मध्य प्रदेशातील दीपक राजेंद्र सोनी या सराईत गुन्हेगारास पोलिसांनी शिताफीने अटक केली आहे राहता येथील एस बी आय बँकेचे ए टी एममध्ये हेराफेरी करताना सराईत गुन्हेगार संशयित आढळून आल्याने त्याच्याकडे सुमारे एकोणऐंशी ए टी एम सापडले असून सदर गुन्हेगार हा सराईत असल्याचं बोललं जात आहे या गुन्हेगाराने अनेक नागरिकांना फसवल्याच्या तक्रारीही दाखल झालेल्या आहेत उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमनेसाहेब यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की ए टी एमचा वापर हा नागरिकांनी काळजीपूर्वक करावा ए टी एमचा पिनकोड कुणालाही देऊ नये बँकेच्या आवारात संशयित इसम आढळल्यास तात्काळ पोलिसांना खबर द्यावी असेही ते यावेळी म्हणाले आर एस ट्वेंटी फोर रामनाथ राहता सदरचा जो आरोपी आहे ज्याला आपण ताब्यात घेतला आहे त्याचं नाव दीपक राजेंद्र सोनी असून त्याचे वय पस्तीस वर्ष असून त्यांनी जी प्राथमिकावर माहिती मिळाली त्याचं एम एचं शिक्षण झालेलं आहे आणि तो मध्य प्रदेशातील भोपाळ इथला असून तो इकडे काही काळ कालावधीपासून महाराष्ट्रात राहत राहील राहत असल्याची प्राथमिक माहिती आहे आज एक महिला त्या एटीएम मध्ये पैसे काढण्यासाठी गेली असता त्या महिलेला तो व्यक्ती तिथे संशयास्पद स्थितीत आढळून आला आणि सदरच्या प्रकाराबाबत आपल्याकडे राहता पोलीस स्टेशन मध्ये केले गुन्हा काही दिवसापूर्वी दाखल असल्याने आपण त्या संदर्भात बँकेशी देखील व्यवहार केलेला होता त्याच्यामुळे त्या महिलेने जी सतर्कता दाखवली त्याच्यामुळे आपल्या पोलीस स्टेशनला तात्काळ त्यांनी माहिती कळवली आणि आपल्या पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी तात्काळ तिथे रवाना झाल्यामुळे सदरचा आरोपी आपल्याला ताब्यात अशा प्रकारच्या किती तक्रारी राहता पोलीस स्टेशनच्या हद्दीत तरी हा एकच गुन्हा दाखल आहे लोणी पोलीस स्टेशनमध्ये देखील असा एक गुन्हा दाखल आहे आणि आता जे या घटनेच्या अनुषंगाने सर्व सर्व नावांनी देखील करू इच्छितो की आपले देखील असे कधी फसवणूक झाली असेल किंवा असे कोणी आपल्याकडून ए टी एम छापरा तपर केली असेल किंवा आपल्याकडून पैशाबाबत ए टी एममधून फसवणूक झालेली असेल तर आपण तत्काल आता पोलीस स्टेशनशी संपर्क साधा आणि आमच्याकडे जे ए टी एम आहेत त्यांच्या मालकांशी देखील आम्ही या उषाबोध्यांशी संपर्क करायला आहोत ए टी एममध्ये पैसे काढण्यात जाताना काय काळजी घ्या सदरच्या आरोग्यची गुन्हे करण्याची कार्यपद्धती बघतात सर्व नागरिकांना असे आवाहन करू इच्छितो की ज्यावेळेस आपण आपण एटीएम मध्ये प्रवेश करतो त्यावेळेस त्या एमच्या रूममध्ये दुसरा कोणी व्यक्ती असणार नाही याची खात्री करावी तसेच एखादी व्यक्ती आपल्याला मदत करण्याचा किंवा स्वतःहून पैसे काढून देतो असे आम्ही दाखवत असेल किंवा मदत करण्याचे वचन देत असेल तरी अशा व्यक्तीवर विश्वास न ठेवता आपण स्वतः एकट्यानेच ते पैसे काढावं तसेच ए टी एममध्ये असताना आपण जो पिन टाकतो तो पिन टाकताना किमान एका हाताने ते कीबोर्ड झाकून ठेवणं आणि दुसऱ्या हाताने तो पिन टाईप करणं अपेक्षित आहे जेणेकरून जरी कदाचित एखादी व्यक्ती मागे उभी राहून तो पिन बघत असेल किंवा काय तर तो त्याच्या दृष्टीस पडणार नाही तसेच ए टी एममध्ये आपण असताना काही अडचण आली तर जे बँकेचे बँकेने नेमलेले सुरक्षा लक्ष्य किंवा काही कर्मचारी असतील त्यांच्याशी संपर्क साधा पण अनोळखी माणसावर विश्वास ठेवू सदरची कारवाई अहिला नगरचे मान्य जिल्हा पोलीस अधीक्षक श्री राकेश ओलासर श्रीरामपूरचे अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव वर्म सर यांच्या मार्गदर्शनाखाली राहता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री नितीन चव्हाण तसेच त्यांचे पोलीस सब इन्स्पेक्टर श्री योगेश शिंदे आणि पोलीस स्टेशनचे कर्मचारी साहेब फौजदार प्रभाकर शिरसाळ पोलीस हेडकॉन्स्टेबल अशोक झेने पोलीस हेड कॉन्स्टेबल श्रीकांत नरोडे पोलीस नाईक विनोद गंभीरे आणि होमगार्ड शेलार यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सदरशी कारवाई करून हा गुन्हा उघडकीस आलेला आहे इथे दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक स्टेट बँक ए टी एम हॉस्पिटल जवळ इथे एक प्रकार घडला होता या प्रकारामध्ये दोन अनोळखी व्यक्तींनी ए टी एममध्ये पैसे काढणाऱ्या गेलेल्या एका व्यक्तीला त्याच्याशी जवळी वाढवली होती आणि तो ए टी एममधून पैसे काढत असताना त्यांनी त्याचे ए टी एमचा पिन बघितला होता आणि त्याला आम्ही आपण आम्ही तुम्हाला पैसे काढून द्यायला मदत करतो असे सांगून त्याच्या कार्डशी आदला बदली केली आणि याच्यानंतर त्यांनी जवळपास ती व्यक्ती बाहेर पडल्यानंतर त्याला सेम आ, रंगाचे सेम कंपनीचे ए टी एम म्हणजे डुप्लिकेट होते ते त्याच्या हातात दिले होते आणि यानंतर त्यांनी पिन पाहिलेला असल्यामुळे त्या ए टी एममधून त्यांनी त्या माणसाच्या नावाने बावीस हजार रुपये काढलेले होते या प्रकरणी आपल्याकडे राहता पोलीस स्टेशनला फसवणुकीचा गुन्हा आपण दाखल केलेला होता सदर दिनाच्या अनुषंगाने तपास करत असताना आपल्याला हो काल दिनांक दोन जानेवारी दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी असाच एक संशयित व्यक्ती सदर ए टी एमजवळ आढळून फिरत असल्याचं आपल्याला दिसून आलेलं या माहितीनंतर आपण सदर ठिकाणी तात्काळ आपले पोलीस अधिकारी रवाना झाले आणि त्यांनी पंचायत समक्ष त्या सदर इस्माची जडती घेतली या जडतीमध्ये आपल्याला जवळपास त्याच्याकडून एकोणसत्तर विविध कंपन्यांचे आणि विविध बँकांचे ए टी एम प्राप्त झालेले आहे काय काय गुन्हा करण्याची पद्धत होती कुठे कुठे त्यांनी गुन्हा काय सध्या आज आपण सदर आरोपीला मान्य न्यायालयात हजर केलेले पाच दिवसांची सदर आरोपी कस्टडी मिळालेली आहे या घटनेच्या अनुषंगाने आपल्याला एकोणसत्तर एटीएम या आहे आप या आपण त्यांचे जे मालक आहेत त्यांच्याशी संपर्क कर, करत आहोत आणि यामध्ये आपल्याला विविध भागातील एटीएम असून यातील एक एटीएम निवासामध्ये असल्याचे आपल्याला कळले तर त्या निवासामधील व्यक्तीची देखील जवळपास सत्तर हजाराची फसवणूक झालेली होती सदर तसेच श्रीरामपूरला पण यामध्ये एक गुन्हा दाखल असून यामध्ये श्रीरामपूरच्या पण एका व्यक्तीशी फसवणूक झालेली होती तर या प्रकारामध्ये सदरशी व्यक्ती ए टी एममध्ये एखादी एखादा माणूस पैसे काढण्यासाठी गेले असताना त्याच्या त्याचा विश्वास संपादन करायचे आणि त्याच्याशी जवळी पाडून त्याच्याशी गप्पा मारून त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला पैसे काढून देतो असे म्हणून कधी कधी जे ए टी एमचे कधी करायचे आणि त्याला त्या मासांसदरचे दुसरे ए टी एम द्यायचे आणि त्याचं ए टी एम आपल्या हातात घ्यायचे किंवा आम्हाला त्याच्याकडे काल जेव्हा झडती घेतली त्यामध्ये काही त्याच्याकडे फ्लेविक्विटचे आपल्याला छोटेसे पाऊस पण सापडून आलेले तर या प्रकारात त्याच्याकडे चौकशी केल्या असता त्याने असं सांगितलं की जे ए टी एमचा जो स्लॉट असतो मशीनचा त्याच्यामध्ये तो तो फ्लेविक्वीप टाकायचा आणि जेव्हा सदस्य एखादी व्यक्ती त्यानंतर एटीएम मध्ये पैसे काढायचे तर त्यावेळेस ते व्यक्तीचे एटीएम त्याच्यामध्ये अडकून जायचे आणि खूप सारा प्रयत्न करून ते एटीएम निघत नसल्यामुळे ती व्यक्ती बँकेकडे तक्रार करून वगैरे तिथून निघून गेल्यानंतर हे ते एटीएम पद्धतीने ते काढायचे आणि त्याचा वापर ते करतो अशी आपल्याला माहिती मिळालेली आहे नाही काल जेव्हा आपण त्याला ताब्यात घेतलं होतं त्यावेळेस तो असंच एखाद्या व्यक्तीला फसवण्याच्या उद्देशाने तो तिथे वावर करताना दिसून आलेला आहे त्याच्यामुळे त्याच्याकडे आपल्याला फक्त जे एटीएम्स आहेत तर ते एटीएम्स तो आमची जी प्राथमिक तपासात माहिती मिळेल तो सर्व ते एटीएम सोबत ठेवायचा कारण समोरच्या व्यक्तीकडे कोणते एटीएम असेल त्यानुसार त्याला बदली एटीएम द्यायचे या उद्देशाने त्याच्याकडे ते एटीएम्स आपल्याला मिळून आलेले आहेत संबंधित आरोपी हल्लो आहे हा नेमका कुठल्या राज्यातला आहे त्याचं नाव काय आहे किंवा किती तो महाराष्ट्रात वाचताय सुद्धा याबाबत काय माहिती सर एक